वाचनाने पिढ्या घडतात, ज्ञान, एकाग्रता, स्मरणशक्ती आणि कल्पनाशक्ती वाढते, सृजन घडते. पण तरुण पिढी वाचतच नाही, नुसती सोशल मीडियावर पडलेली असते, अशी ओरड सगळीकडेच होत असते. म्हणूनच एका वाचनवेड्या तरुणाने पुढाकार घेऊन सुरू केली एक वाचन चळवळ. होय, वाचन चळवळ, मुंबई बुकीज. मुंबईतील मंत्रालयाजवळील कुपरेज गार्डनमध्ये सुमारे 300 ते 400 जण जमतात आणि निसर्गाच्या सान्निध्यात 2 तास फक्त वाचतात, बाकी काही नाही. दर शनिवारी आणि रविवारी सकाळी 8 ते 10 या वेळेत. यासोबतच इथे वाचनाशी निगडीत विविध समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. हा वाचन वेडा तरुण म्हणजे टाटा मोटर्सचे जनरल मॅनेजर शंतनू नायडू, ज्यांचे उद्योग महर्षी रतन टाटा यांच्यासोबत फार जिव्हाळ्याचे संबंध होते. मुंबईसोबतच पुणे बुकीज, जयपूर बुकीज आणि बँगलोर बुकीज देखील सुरू झाले आहेत आणि लवकरच मुंबई उपनगरात देखील हा वाचन उपक्रम सुरू होणार आहे. तेव्हा तुम्हालाही वाचनाने समृद्ध होऊन स्वतःचं आणि समाजाचं भलं करायचं असेल तर या वाचन चळवळीत नक्की सहभागी व्हा. संपर्कासाठी हे आहे मुंबई बुकीजचे इन्स्टा हँडल.